नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण आज बनवलेले आहेत विदर्भातील स्पेशल फोडणीचे वरण आणि बिट्ट्या. ह्या आमच्याकडे सगळ्याच सणाला मतलब म्हणजे कोणाचं डोहाळे जेवण असू दे, घरगुती कार्यक्रम असू दे किंवा बारस असू दे, त्यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये डाळ भट्टी करतात. चला तर मग रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी एक कुकर घेतले, कुकरमध्ये पाणी घातले, पाण्यामध्ये 2 टोमॅटो, उभे टोमॅटो चिरून टाकले, 2 मिरच्या, एक कांदा, थोडेसे शेंगदाणे घातले, 2 तेजपत्ता घातला आणि थोडंसं दालचिनीचा तुकडा घातला आणि त्यामध्ये आपली तुरीची 1 वाटी तुरीची डाळ धुवून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून ते टाकली, वरून तेल टाकलं, थोडीशी हळद घातली आणि मग कुकरला झाकण लावून डाळ मस्त शिजू दिली. आणि आता चला आपण बिट्ट्याची तयारी करूयात. त्यासाठी मी आधी बिट्ट्याचं पीठ घेतलं. हे पीठ माझ्या आईने दिलेले आहे मला गावाकडून. ते खास ते गहू आणि थोडीशी मक्का किंवा मग सोयाबीन घालून आपलं जाडसर दळून आणायचं असते. आपला जाड रवा कसा असतो त्याच्यापेक्षा थोडं जाड. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ घातलं, तेल घातलं, हळद घातलं आणि मस्त रगडून ओवा घातला. आणि तुम्ही बघू शकता आपलं पीठ किती छान झालेलं आहे. पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं, दोन्ही हाताच्या साहाय्याने त्याला मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून त्याला भिजवून घ्यायचं. हे पीठ जास्त पातळ करायचं नाही, त्याला कडकच ठेवायचं असते. नंतर आपण आता थोड्या वेळाने थोडा त्याला रेस्ट दिलं होतं, नंतर आपण त्याचे गोळे करून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचे गोळे करून घ्या. त्यामध्ये आतमध्ये तेल लावायचं असते, म्हणजे त्याचे पुडं चांगले सुटतात आणि ते मऊसूत होतात, चिकट किंवा मग कडक असे होत नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोळे करून घ्या. असे एक एक करून आपल्याला सगळे गोळे तयार करून घ्यायचे आहे. इथं मी सगळे गोळे एकदम तयार करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. नंतर मग गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये पाणी घातले. माझ्याकडे मोठं पातेले नव्हतं त्याच्यामुळे मी कढईतच शिजवले आहे. त्यामध्ये पाणी उकळलं की त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि आपले गोळे त्यात शिजायला टाकून द्यायचे. इकडे आपलं वरण पण शिजलेलं आहे. चला वरणाला फोडणी देऊया. एक पातेलं घेतलं, पातेल्यामध्ये तेल घातलं, त्यामध्ये मोहरी घातली आणि मी इथं लसूण अद्रक कुटून घेतलेला आहे. त्यामध्ये जिरे घातले, थोडासा कढीपत्ता घातला आणि त्याला मस्त खरपूस फोडणी दिली. त्यानंतर लाल मिरची पावडर आणि मी इथं थोडासा सांबार मसाला घातलेला आहे आणि थोडा गरम मसाला आणि धना पावडर घातलेली आहे. थोडंसं त्यात पाणी घालून आपल्याला ते मसाला चांगला शिजू द्यायचा आहे. थोडंसं कोथिंबीर घालायची वरून, म्हणजे त्याने आपल्याला चव चांगली लागते. नंतर मग यामध्ये आपल्याला आपलं वरण शिजलेलं आहे ते ओतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. आपल्याला जेवढं पातळ लागते वरण तेवढं त्यामध्ये पाणी घालायचं आणि बिट्टीसोबत थोडंसं पातळच लागते, कारण आपण ते काला मोडून खात असतो. वरून थोडंसं कोथिंबीर घातली आणि आपल्याला आता या वरणाला चांगलं उकळू द्यायचं आहे.
5-10 मिनिटे तरी आपल्याला गरम पाणी घातलं तर 5 मिनिटात होते. चांगलं उकळू द्यायचं. इकडे आपल्या बिट्ट्या पण तोपर्यंत थंड झालेल्या आहे शिजून. आणि मी याला आता तुम्हाला कट करून दाखवते. आणि आपल्या बिट्ट्या एकदम छान झालेल्या आहे, चिकट वगैरे काहीही झालेल्या नाही. सगळे आपल्या मनाप्रमाणे त्याला आकारात कापून घ्यायचे आहे. इकडे गॅसवर मी कढई ठेवली होती, कढईमध्ये तेल घातले होते, तेल गरम झालेले आहे. आता आपण इकडे बिट्ट्या तळून घेऊयात. आणि बिट्ट्या मस्त लालसर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आणि इकडे बघा आपलं वरण पण चांगलं उकळते आहे, वरण पण आपलं चांगलं शिजलेलं आहे आणि इकडे बिट्ट्या पण छान झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. चला मग तुम्ही पण करा डाळ बट्टी आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.